पारनेर तालुक्यातील पिंपळगाव रोठा येथील श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या वार्षिक यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या वार्षिक यात्रोत्सवाच्या शेवटच्या आणि मुख्य दिवशी मानाच्या ब्राह्मणपाडा तालुका अकोला आणि बेल्हे जिल्हा पुणे येथील काठ्यांनी मिरवणुकीची यात्रेची सांगता झाली.
मानाच्या काठ्यांची शासकीय महापूजा आणि महाआरती झाली. त्यानंतर या काठ्यांनी देवदर्शन आणि कळस दर्शन घेतल्यानंतर इतर गावच्या मानाच्या काठ्यांच्या मिरवणुका झाल्या आणि तीन दिवसापासून सुरू असलेल्या यात्रेउत्सवाची सांगता झाली. या यात्रेदरम्यान सुमारे दहा लाख भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेतलं. सुमारे तीन लाख भाविक कोरठणला आले होते. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड यांच्या हस्ते खंडोबाची पूजा महाआरती झाल्यानंतर भाविकांना दर्शन खुलं करण्यात आलं. सकाळी खंडोबाची चांदीची पालखी आणि अळकुटी, बेल्हे, कांदळी, माळवाडी, सावरगाव घुले येथील मानाच्या पालख्यांची मिरवणूक झाली. तर लंगर तोडून ही मिरवणूक मंदिराच्या फरसावर आणल्यानंतर पालखी मानकऱ्यांचा देवस्थानकडून सन्मान करण्यात आला. तर दुपारी बेल्हे आणि ब्राह्मणवाडा येथील मानाच्या काठ्यांची मिरवणूक निघाली. दोन्ही काठ्या मंदिरासमोर आल्यानंतर नायब तहसीलदार रमेश काथवटे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या हस्ते काठ्यांची शासकीय महापूजा महाआरती करण्यात आली. यावेळी पोलीस उपअधीक्षक मनीष कलवालिया, उपअधीक्षक अरुण जगताप, देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड, उपाध्यक्ष गंगाराम बेलकर, सरचिटणीस महेंद्र नरड, सरपंच अशोक घुले, विश्वस्त मोहन घनदाट यांसह लाखो भाविकांचा जनसमुदाय उपस्थित होता.
आणि या यात्रेसाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक आलेले आहेत. आम्ही सगळं विश्वस्त मंडळाच्या तर्फे महाराष्ट्रातील भाविकांना नम्र विनंती करीत आहे की आपला महाराष्ट्र हा दुष्काळ आता दुष्काळी संकटात आहे, तरी सर्वांनी पाणी बचत करून जलसंधारणाचे काम करावे अशी आम्ही खंडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व भाविकांना नम्रतेची विनंती करतो.
येथे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान प्रति जेजुरी समजलं जाणारं हे देवस्थान आहे आणि ह्या देवस्थानला कमीत कमी यात्रेच्या तीन दिवस काळामध्ये पाच ते सात लाख लोकांचं आगमन होतं आणि दर्शन घेतलं जातं. आणि ह्या या देवावरती जी श्रद्धा आहे लोकांची, त्या श्रद्धेपोटी लोक बऱ्याच दूरवरनं म्हणजे जुन्नर तालुका, पुणे जिल्हा आणि संगमनेर म्हणा किंवा शिर्डी म्हणा, इथपासून लोक इकडे दर्शनाला येतात आणि त्याचा लाभ घेतात. तर भाविकांना नम्र विनंती आहे की असंच तुम्ही दर्शनाचा लाभ घेत चला आणि आमच्या देव.
खंडेरायाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पावन नगरीत दरवर्षीप्रमाणे लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि मोठ्या जयघोषात खंडेरायाचा येळकोट येळकोट जय मल्हार असे म्हणत भंडाऱ्याची उधळण करतात. आणि या तीन दिवसात या तीन दिवस मोठ्या आनंदाचे वातावरण इथे असते आणि वर्षामध्ये या या ठिकाणी तीनदा यात्रा उत्सव होत असतो.
आहे. कोरठण खंडोबा हे देवस्थान राज्यातील बवर्ग तीर्थक्षेत्रापैकी एक देवस्थान असून या ठिकाणी खंडेरायाचं स्वयंभू रूपामध्ये मूर्ती आहे. कोरठाणं म्हणून या देवस्थानाला कोरठण खंडोबा तीर्थक्षेत्र नाव मिळालेलं आहे. या यात्रा उत्सवाचं जे नियोजन होतं, पौष पौर्णिमा ते द्वितीया तीन दिवसामध्ये पौष पौर्णिमेला पहाटे खंडेरायाचं मंगल स्नान, नंतर चांदीचे सिंहासन पेटी, चांदीच्या उत्सव मूर्ती यांचं अनावरण, साज शृंगार करून यात्रा उत्सवाला प्रारंभ होतो. पौष पौर्णिमेला परंपरेनुसार खंडेरायाची पालखी पिंपळरोठा गावामध्ये शाही रथातून मिरवणुकीने जाते. त्या ठिकाणी छबिना होतो रात्रीचा. दुसरा दिवस पालखी पुन्हा पिंपळरोठा गावातून मंदिराकडे शाही मिरवणुकीने येते. दिवसभर भाविक भक्तांचे देवदर्शन, कुलधर्म कुलाचार होतात. सायंकाळी सावरगाव घुले तालुका संगमनेर येथून आलेल्या पालख पालखीचा या ठिकाणी नेत्रदीपक असा सोहळा होतो. तिसरा दिवस जो आजचा होता यात्रेचा, तो मुख्य दिवस होता आणि या दिवशी देवाच्या मानाच्या काठ्या आणि मानाच्या पालख्या यांच्या मिरवणुकांचा हा दिवस आहे. बेला, ब्राह्मणवाडा या मानाच्या काठ्या प्रथम, त्यानंतर इतरही गावच्या मानाच्या काठ्या येतात. आज या यात्रा उत्सवाची जी सांगता झाली ती अत्यंत उत्साहामध्ये, आनंदामध्ये, भावी भक्तांच्या आनंदाला पारावारा राहिला नाही.
प्रतिनिधी Ram Tambe, N T V news Marathi, Parner, Ahmednagar.